ज्ञानी शुद्ध भक्ताच्या उलट सकामी भक्त असतात अर्जुना. मी तुला भक्तांचे चार प्रकार समजावून सांगितले होते. त्यापैकी पहिले तीन प्रकारचे भक्त, आर्त भक्त, जिज्ञासू भक्त आणि अर्थार्थी भक्त, हे तीन प्रकारचे भक्त म्हणजे सकामी भक्त आहेत अर्जुना. कोणती ना कोणती इच्छा मनामध्ये बाळगून माझी उपासना करणारे भक्त म्हणजे सकामी भक्त आहेत अर्जुना. वासनांच्या आधारे त्यांच्या मनामध्ये इच्छा निर्माण होते आणि त्या इच्छा पूर्ती करता, कामना पूर्ती करता हे सकामी भक्त माझी उपासना, माझी पूजा, माझी प्रार्थना करत असतात अर्जुना. हे सकामी भक्त देखील मला तेवढे.